नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात महानगरपालिका निवडणुकांच्या निमित्तानं कलगीतुरा रंगतोय. इतकंच नाही तर कोण कोणाच्या पक्षात, कोण कोणाबरोबर युती करतोय, कालचा शत्रू आजचा मित्र होतोय, अगदी वैमनस्य असावं इथपर्यंतचा विरोधकही मांडीला मांडी लावून राजकारण करतोय, सत्तेत येतोय, असं स्वरूपाचं चित्र आहे. उमेदवारी मिळते. मग या परिस्थितीत संभ्रम आहे कोणामध्ये, तर तुमच्या आमच्यामध्ये मतदार म्हणून. या मतदाराला अनेक प्रश्न पडलेत आणि ते विचारण्याचा आपण प्रयत्न करतोय आपल्या ब्लॅक अँड व्हाईटच्या रूपानं थेटपणे राजकारण्यांना, वरिष्ठ नेत्यांना. या सिरीजमध्ये आज आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आणि खासदार Supriya Sule जी. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, खूप खूप स्वागत. ताई, मधल्या काळामध्ये अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्याही पक्षाची NCP यांची दोघांची युती पिंपरी चिंचवड आणि पुण्यात बघायला मिळाली आणि मग मतदाराच्या मनात प्रश्न तयार झाला की आता Supriya Sule केंद्रात मंत्री होणार का? याला काय उत्तर असेल?
हे मतदारांच्या मनातला प्रश्न आहे का <laughs> मीडियाच्या मनातला प्रश्न आहे? तुम्ही काही सर्वे केलाय का?
नाही, पण म्हणजे साधारण आम्ही जात असताना, प्रवास करत असताना असं सर्वसाधारण लोकांशी विचारल्यावर पुणे पिंपरी चिंचवडमध्ये लोक विचारतात, मग पुढच्या काळामध्ये जाऊ शकतात सुप्रियाताई पण केंद्रामध्ये.
हे बघा, मी बऱ्यापैकी बरंच बोलत असते, त्याच्यामुळे मला ऐकण्याची ताकद असली पाहिजे एक तर, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की लोकप्रतिनिधी म्हणून समाजात काय आपल्याबद्दल, आपण घेतलेल्या निर्णयांबद्दल किंवा ज्या समाजाच्या लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करते ह्यांच्यामध्ये काय चर्चा आहे हे कान नेहमी टू the ground ज्याला म्हणतात तो असलाच पाहिजे. पण आता पुढे काय होणार, मंत्री होणार नाही होणार हा विषयच नाही आहे. आता महाराष्ट्रामध्ये मूलभूत सुविधा कोण देणार, कशा देणार आणि देतील का नाही, आणि आजची राजकारणाची काय परिस्थिती राज्यात आहे, आणि त्याच्यामुळे माझ्यासारखे लोक जे त्या प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहेत हे अस्वस्थ आहेत. मीडियामधले अनेक माझे मित्र मैत्रिणी अस्वस्थ आहेत आणि समाजात फिरत असताना खरंच हे इलेक्शन हे फक्त TV आणि कॅम्पेन पुरतं आहे का खरंच ह्या जो मतदार राजा आहे तो खरंच त्याच्यात किती इन्व्हॉल्ड आहे, हे सगळ्या या प्रश्नांमधून खरं तर मीही रोज विचार करते की नक्की महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय आता.
पण ताई, हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल की महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय, तर आम्ही असं धरून चालावं का की ताई महाराष्ट्राच्या राजकारणात खूप काही लक्ष घालत नाही आता, त्या फक्त केंद्राच्या राजकारणात लक्ष घालतात?
नाही नाही, असं नाही. मी अस्वस्थ आहे त्याच्याबद्दल, मी लक्ष घालणार नाही असं म्हणत नाही, मी अस्वस्थ आहे असं म्हणते, कारण का मी स्वतः एक लोकप्रतिनिधी असायच्या आधी मी एक नागरिक आहे आणि मला असं वाटतं की मी राजकारणात कशासाठी आले, तर मी एक पॉलिसी मेकर म्हणून, म्हणजे ज्याच्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये एक पॉलिसी करून तुमच्या सगळ्यांच्याच, म्हणजे तुम्हीही माझे स्टेक होल्डर आहात, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही येतो. पण आजचं महाराष्ट्राचं राजकारण, त्याचा भाग मीही आहे, म्हणजे मीही तेवढीच गुन्हेगार आहे, म्हणजे मी असं स्वतःला काही वेगळं ठेवून, पण ही जी प्रक्रिया आता चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये, ज्याचा उल्लेख तुम्ही तुमच्या ओपनिंगमध्ये केला की कोण कुणाबरोबर, म्हणजे आता तर असं झालं आहे की काँग्रेस आणि BJPनी पण आघाडी केली, त्यामुळे MIMने पण, त्यामुळे अशा जर आघाड्या होत असतील तर आमच्यासारख्याही लोकांना जे प्रचाराला जातात कदाचित कानात जाऊन विचारत असतील, अरे बाबा आज कुणाच्या विरोधात बोलायचं आहे, ही दुर्दैवी परिस्थिती झालेली.
खरं, MIMने पण.
आणि हे मी ह्या सीमित म्हणत नाही की आता हे प्रत्येकजण निवडून येईल, जिंकेल, हारेल, हा भागच नाही आहे. मी याचा लाँग टर्म इम्पॅक्टचा विचार करते. आणि कधीतरी आमच्याही सारख्या लोकांनी शॉर्ट टर्म गेन्स की अरे जो जीता वही सिकंदर, अरे जीता ॲट what cost? ती यंत्रणा, ती सिस्टम ही सगळी मोडीत काढून आपण पुढे जाणार आहोत का? आता बिनविरोध, आता भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना ही 60 आणि 70नीच सुरू होते, ठीक आहे, मी समजू शकते एखादा बिनविरोध जरूर होऊ शकतो, पण ह्या जगातले सगळ्यात यशस्वी प्रधानमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षच मोदीजींबद्दल बोलते आणि आज देशाचे प्रधानमंत्री आहेतच ते. तर प्रधानमंत्री अनअपोज्ड होऊ शकतात का? त्यांची एवढी पॉप्युलॅरिटी आहे, मग मोदीजींच्या विरोधात एकतरी माणूस उभा राहतोच ना. मग ह्या ज्या सगळे नगरपालिकेत एस्पेशली तो डेटा मी खूप म्हणजे मला गंमत वाटते की आम्ही जेव्हा 2014मध्ये आमच्या विरोधात माननीय मोदीजी भाषण करायचे की हा परिवारवाद मोडून काढायचा आहे, तर हा परिवारवाद मोडून काढताना 11 वर्षानंतर महाराष्ट्रात जेव्हा नगरपालिकेची इलेक्शन झाली तेव्हा भारतीय जनता पक्षाचे जेवढे बिनविरोध आले त्यातला एकही कार्यकर्ता नसावा बिनविरोध.
अगदी
कॅबिनेट मंत्र्याची बायको, बहीण, आई, वहिनी, हा सगळा जो डेटा आला तो 100% परिवारवाद होता. मग काँग्रेस मुक्त भारत करायला निघालेली आज 60% भारतीय जनता पक्षाचे निर्णय प्रक्रियेतले लोक हे काँग्रेसचे आहेत. मग काय बदललं 11 वर्षात? आणि मला हा प्रश्न अस्वस्थ एवढ्यासाठीच करतो की मी शॉर्ट टर्म नाही विचार करत की जर ही लोकशाही आहे, लोकशाही टिकवण्यासाठी एक लेफ्ट अँड राईट, म्हणजे मी विचारधारेचं म्हणत नाही की 2, 4 जे काय असतील हे पक्ष असलेच पाहिजेत, कारण का चेक्स अँड बॅलन्सेस, म्हणजे आम्हीही अनेक वर्ष सत्तेत राहिलो, पण जरी आम्ही सत्तेत, मला UPA 2चा काळ क्लिअरली आठवतोय की जरी मी सत्तेत असले तरी सुषमाजींची आणि अरुणजींची भाषणं आम्ही आवर्जून ऐकायचो, कारण एक इंट्रोस्पेक्शन असायचं की अरे हा असा विरोध करताय, त्याच्यात तथ्य आहे नाही आहे.
अगदी खरं.
पॉलिसी करताना आम्ही फक्त इलेक्शन मशीन नाही आहोत, इलेक्शन हा प्रक्रियेची एक सुरुवात आहे. पुढची 5 वर्ष जर आम्ही इलेक्शन पक्ष फोडा ह्याच्यातच करत राहिले, तर मग ह्या सगळ्या प्रक्रियेचा आउटकम काय, ऑब्जेक्टिव्ह काय?
अगदी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की जर 5 वर्ष तुम्ही फक्त इलेक्शन मशीन म्हणून काम करणार असाल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांची उत्तर कधी शोधणार, त्यांच्या प्रश्नांना जमिनीवर जाऊन तुम्ही वाचा कधी फोडणार? हे जर राजकारणी करतच नसतील आणि आम्ही जिंकतोय आणि जिंकणंच सर्वस्व असेल तर मग जी परिस्थिती यायची ती येणारच.
मला एक तुमच्या परवानगीने एक वाढवीन मी. तुम्ही म्हणताय वाचा फोडणार, मी म्हणलं वाचा फोडायची आमची जबाबदारी नाही, तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सत्तेत येतो.
सोडवण्याची खरं आहे.
म्हणजे नुसता वाचा फोडण्यापर्यंत नाही ते सीमित, ते पुढची टप्पा आहे त्याचा.
ताई, पण तुम्ही केंद्रातलं राजकारण करताय आणि दिल्लीतून महाराष्ट्र बघताना किंवा देशाकडे बघताना लोकशाहीचे जे आधारस्तंभ आहेत त्या आधारस्तंभ जे इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बघतो, संस्थात्मक, या सगळ्यांना भेगा गेल्या. म्हणजे स्वतःकडे आम्ही जेव्हा बघतो त्यावेळेला माध्यम म्हणून पण आम्ही हे मान्यच केलं पाहिजे की तिथे पण क्रॅक्स आहेत का, तर ते आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण लोकप्रतिनिधी आहोत याचं रेट्रॉस्पेक्शन करताना काय वाटतं की त्या संस्थात्मक पिलर्सला तर सगळे तडे आहेत आणि आपण त्याचं प्रतिनिधित्व करतो, त्याची जबाबदारी काहीशी आपल्याकडे पण येते असं कधी वाटतं?
नाही नाही, येतेच. मी मग सुरुवातीलाच म्हणले की आत्ता जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा भाग मी पण आहे ना, आणि मीही ती जबाबदारी घेतली पाहिजे की ह्या प्रक्रियेमध्ये जर बदल म्हणजे मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की जेव्हा महाराष्ट्रामध्ये आरोप प्रत्यारोप ती इतक्या खालच्या पातळीला गेले की एकदा मी एका चॅनलवरच विनंती केली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही साथ देतो, तुम्ही तुमच्या बाजूची जबाबदारी घ्या, माझ्या बाजूची मी घेते, पण एक लक्ष्मण रेखा आपण ठरवूया की आता नाही, इसके नीचे नहीं जाएंगे, आप भी नहीं और मैं भी नहीं, आपण दोघांनी मिळून ठरवूया.
अगदी खरं
आणि कारण का महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ज्याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे, म्हणजे मराठी भाषेचा आहे, मराठी संस्कृतीचा आहे, मराठी लेखनाचा आहे.
आहे, खरं, अगदी खरं.
तर जर आपण खरंच मराठी आणि मराठीचा आणखीन मला एक अभिमान असतो दिल्लीतून आणि बघताना फार असतो, कारण का जे महत्त्वाचे भारताचे जे टर्निंग पॉईंट्स किंवा पॉलिसी लेवल निर्णय प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राचा खूप मोठा हात राहिला आहे. कारण म्हणजे रोजगार हमी योजना असेल किंवा स्वच्छतेचा कार्यक्रम मोदीजींनी जरूर केला, पण त्याच्या आधी माझे बंधू RR पाटलांनी पहिला सगळ्यात मोठा कार्यक्रम ग्रामविकास मंत्रालय म्हणून गाडगेबाबांच्या नावाने केला.
अगदी नावानं चुकी.
त्याच्यामुळे महाराष्ट्राचेही आहे ना हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट, आदरणीय पवारसाहेबांनी ती स्कीम इथे केली, देशात आज सगळीकडे ती, अशा खूप म्हणजे प्रत्येकाचं मोठं योगदान आहे.
अगदी रोह योजनेचं नाव बदललं आता, ती पण महाराष्ट्राचीच योजना आहे.
जी रामजी म्हणजे त्याच्यात ती पण प्रक्रिया सरकारने एवढा हट्ट करून, आणि त्याच्यात दुर्दैव एका गोष्टीचं आहे की नाव बदललं त्याचा तर आमचा विरोध आहेतच, पण मला काळजी एका गोष्टीची नरेगाची वाटते की केंद्र सरकारकडून पैसे येते महाराष्ट्र सरकारला, 100% पैसे त्या स्कीमच्या वेजेससाठी केंद्र सरकार द्यायचं.
अगदी खरं आहे.
आता 60-40, आता ज्या परिस्थितीत झाले उद्या शून्यावर आलं, सगळा बोजाण फक्त महाराष्ट्रावर नाही, प्रत्येक राज्याच्या प्रत्येक डिपार्टमेंटवर हे प्रेशर येणार आहे.
40.
मग राज्य कशी चालणार?
अगदी खरं. मुळात त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात असो, सध्या कोणाशी बोललं की ते राजकीय वाद संवाद करताना पाहायला मिळतात. पॉलिसी किंवा धोरणात्मक निर्णय या विषयावर राजकारणी विचार करत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती तयार झाली आहे. दोन चार राजकारणी करतायत, त्यात जर सुप्रियाताई करत असतील तर आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण आम्हाला ऐकायलाच मिळत नाही, पॉलिसी हा शब्दही ऐकायला मिळत नाही आत्ता सध्या हा प्रश्न आहे. पण काही आक्षेप आहे तुमच्यावर पण की तुमचा संवाद नाही तुमच्या कार्यकर्त्याशी, असा तुमच्यावर सातत्याने आक्षेप घेतला जातो. त्यातून आता तर जगताप तुमच्यावर नाराज होऊन गेले, तुमचे पुण्याचे अध्यक्ष, आणि तुमचा संवाद कार्यकर्ता बरोबर नसल्यामुळे पक्षवाढीला मर्यादा येतात, असा एक तुमच्यावरचा आक्षेप आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं?
हा डेटा त्याला मॅच करत नाही ना.
बरं.
लोकसभेचं यश आणि विधानसभेचं अपयश याच्यात 3च महिने आहेत. मग कुठे संवाद होता आणि कुठे नव्हता हा एक प्रश्न आहेच ना.
तुम्हाला असं वाटतं की यश बऱ्यापैकी मिळतंय तुम्हाला, जे लोकसभेत मिळालं?
नाही नाही, हे बघा, एक तर की आमचा पक्ष एक नाही राहिलेला. जी एकत्र ताकद होती ती काही कारणांमुळे तोडली गेली. आणि एक दुर्दैव आहे, आणि मी एक खूप जड अंतःकरणाने म्हणते की लोकशाहीमध्ये एजन्सीजचा जो वापर झाला, आज जी म्हणजे एवढी सत्ता जी दिसते त्याच्यातून थोडंसं एजन्सीज बाजूला काढले तर it will be the biggest game changer. तुम्ही सगळीकडून एजन्सीज काढून टाका, सगळीकडे संवाद दिसेल आणि सगळं सुजलाम सुफलाम वाटेल. त्यामुळे ही एक्सक्युजेस असतात, प्रत्येकाचं एक कालच असतं. आणि कसं असतं की काही गोष्टी उशिरा का होईना मी पवारसाहेबांकडून शिकण्याचा प्रयत्न करते. आरोप होत राहतात, पवारसाहेब कधीच त्याला उत्तर देत नाही. तर काही काही प्रश्न असे असतात ज्यांना उत्तर न देणं हा शहाणपणा असतो आणि कृती करणं जास्त महत्त्वाचं असतं.
पण ताई या बाबतीत मी म्हणेन की पवार साहेबांचं राजकारण पण आम्ही गेले 2-3 दशकं जवळून बघण्याचा, पत्रकार म्हणून बघण्याचा संधी मिळाली. पवारसाहेब अनेकदा आरोपांना उत्तर देत नाही. सध्याचे राजकारणी आरोप झाला की पुढच्या क्षणाला 4 जण प्रतिउत्तर द्यायला येतात, पण आरोप झाल्यानंतर त्याला उत्तर न देणं यातून मग पवार साहेबांच्या प्रतिमेवर दीर्घकाळ काही डाग जे काय राहिले आणि त्याचा राजकीय वापर झाला, म्हणजे अगदी दाऊद बरोबरच्या संबंधांपासून सगळे आरोप, आणि अशा आरोपातून म्हणजे तुमच्यावरही काही स्वरूपात असे आरोप करण्याचा प्रयत्न झाला काही बाबतीमध्ये, पुण्यात असेल कुठे तर, पण अशा आरोपांना जर उत्तर नाही दिलं तर लोकांना कसं कळणार की ते आरोप चुकीचे आहेत?
नाही, मला वाटतं आपण आपलं ठरवायचं असतं, आपलं आपण काय करतो ह्याचं मूल्यमापन आपण करायचं. आता मला कधी कधी अशी वाटायचं की हो उत्तर दिलंच पाहिजे, पण जर पुढच्या वर्षी आदरणीय पवार साहेबांना 60 वर्ष होतील इलेक्टेड मेरिटमध्ये निवडून येण्यासाठी, त्यांनी कधीच उत्तरं कशाची दिली नाही.
अगदी
मग 6 दशकं टिकले ना राजकारणात, ते मॉडेल त्यांचं त्यांचं टिकलं. काही लोकांचं वेगळं मॉडेल असतं, त्यामुळे लोक आरोप करत घेतले, ते त्यांच्या कामाशी निष्ठा त्यांनी ठेवली आणि ते काम करत राहिले. त्यामुळे it's not one size fits all. प्रत्येकाने आपापल्याला आपल्याला जे योग्य वाटतं ते करावं आणि इमानदारीने करावं एवढीच अपेक्षा.
अगदी. सध्या कामापेक्षा नॅरेटिव्ह तुम्ही कसा तयार करता त्याला जास्त महत्त्व आहे राजकारणामध्ये, आणि अजूनही काही राजकारणी आहेत जे कामाला महत्त्व देतात. मग पवार साहेब हे त्यातले एक आदरणीय नाव आहे. पण ताई तुम्ही राष्ट्रवादी म्हणून एक काळ होता की जेव्हा नॅरेटिव्हसाठी म्हणून सोशल मीडिया स्ट्रक्चर असतं. आजकाल सोशल मीडियाला तसं खूप चर्चेचा विषय असतो की राजकारण्यांना सोशल मीडिया चांगला असला पाहिजे. राष्ट्रवादीचं भरभक्कम असं एक पाठबळ होतं सोशल मीडियाच्या माध्यमातून. आज जर बघितलं तर त्याही स्वरूपाचा जो प्रचार तुमच्या पक्षाचा दिसला पाहिजे तो दिसत नाही. मग पक्ष फुटला, त्यात तुमचा तो जो एक सगळा हातभार होता किंवा तो जो एक खंदा पिलर होता तोही निघून गेला का?
मी पुन्हा जाते की let's be data driven. तो जर गेला असता तर आम्हाला एवढं यश लोकसभेला मिळालंच असतं का? त्याच्यानंतर विधानसभेला ज्या गोष्टी झाल्या, लोकसभा आणि विधानसभेमध्ये बऱ्याच गोष्टी अशा झाल्या ज्या अनपेक्षित होत्या किंवा सत्तेत असलेला त्याचा उपयोग झाला. बिहारमध्ये कालच एक बातमी आली, आता वर्तमानपत्रात मी खरं माहिती काढते की 10,000 रुपये अकाउंटमध्ये टाकले आणि आता ती स्कीम नॅरो व्हायला लागली, असं कालच्या वर्तमानपत्रातली बातमी.
बरं.
आता मी आज तर खरं बिहारला फोन केला होता, पण लालूजींच्या फॅमिलीवर काहीतरी नवीन ते वकिलांबरोबर होते, त्याच्यामुळे मला आज बोलता आलं नाही.
हां.
संध्याकाळी माझं मिसाशी होईल बोलणं. पण माझं म्हणणं आहे की अशा स्कीम्स किंवा आपल्याला आठवत असेल लाडकी बहीण योजना, सगळ्यात जास्त जाहिराती त्याच्यावर चालल्या आहेत आता टीव्हीवर. म्हणजे लाडकी बहीण योजना हेच नॅरेटिव्ह ते नगरपालिकेलाही वापरतायत. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये 25 लाख महिला ह्याच स्कीममधल्या कमी झाल्या ना. हा माझा डेटा नाही आहे, सरकारचा डेटा आहे.
नाही, बातमी समोर आलेली आहे.
आणि त्याच्यात त्यांनी ते फॉर्म भरायचे, मग त्याची ही तारीख वाढवून दिली, हे इलेक्शन आलं की KYCच्या तारखामध्ये ती स्टोरी कुठे कुठेतरी संपत गेली.
KYC आहे.
आता या इलेक्शननंतर परत KYC करून आणखी नंबर्स कमी होतील का नाही ह्याचं उत्तर माझ्याकडे आत्ता नाही.
सध्या अशी चर्चा आहे की 15ला मतदान आहे आणि 10-12ला लाडकी बहीणचा हप्ता पडेल म्हणून. तर निवडणूक आयोगानं यावर दरवेळेला म्हणजे बिहारमध्ये काय होतं किंवा राज्यात काय होतं, मग त्या पालिका निवडणुकांच्या वेळेला हप्ता येणं, महापालिका निवडणुकांच्या वेळेला हप्ता येणं, आता जिल्हा परिषद आहे त्याही वेळेला हप्ता येणं, हे जर असे हप्ते अकाउंटला टाकले जात असतील तर राजकारणी म्हणून, आणि तुम्ही पण म्हणजे आम्ही तुम्हाला सगळेजण ताई म्हणतो, एक लाडकी म्हणून, तुम्ही कसं बघता याकडे?
इलेक्शन कमिशन कोण आहे, म्हणजे ते आहेत का, म्हणजे ती यंत्रणा आहे का जागेवर?
आता यंत्रणा म्हणून तर बघतो आम्ही, म्हणजे अजून तरी <laughs> दिसते.
हो, कारण का इलेक्शन कमिशन ही अशी एक डिॲक्टिवेटेड, म्हणजे मी खूप म्हणजे मी हे बोलणंही नाही पाहिजे, कारण का मी त्या प्रक्रियेतून निवडून येते, पण त्यांनी जे जबाबदारीने काम केलं पाहिजे, आणि मी विरोधक म्हणून म्हणत नाही, पण काही सिस्टम्स म्हणजे उद्या बोर्डाच्या परीक्षेत कॉपी करून तुम्ही पास होणार, काय क्रेडिबिलिटी काय राहते त्या संस्थेची? आणि आज हे मी माझ्यासाठीच म्हणत नाही आहे, पण इलेक्शन कमिशननी जे त्यांना सांगितले तेवढं तरी त्यांनी करावं. बिनविरोध जेव्हा गोष्टी होतात, पैसे वाटले जातात ओपनली, तुमच्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे, ओपनली पैसे वाटले जातात, तेव्हा इलेक्शन कमिशन काही तोंडातून एक शब्द काढू नये त्यांनी.
Blatant corruption. आणि काल आयपॅकवर रेड झाली एवढी मोठी, ममता दिदी तिथे उतरल्या, पण महाराष्ट्रामध्ये इथून 10 मिनिटावर ज्यांचं घर आहे त्या मोठ्या बिल्डिंगमध्ये एवढे मोठे ते मंत्री महोदय बसले होते, एवढी मोठी कॅशची बॅग उघडून एवढे करोडो रुपये त्या बॅगमध्ये होते, त्याच्या घरात एक पोलीस पण जाऊन विचारायला हे पैसे कुठून आले? मग म्हणजे यंत्रणा किंवा कोलॅप्स ऑफ इलेक्शन कमिशन, म्हणजे इमर्जन्सीवर एवढी नावं ठेवते भारतीय जनता पक्ष, हे बियॉन्ड इमर्जन्सी चाललंय असं नाही वाटत. आणि माझं म्हणणं आहे की सरकार कुणाचंही असू दे, काही संस्था अशा आहेत, इलेक्शन कमिशन जर ही सशक्त लोकशाही असेल तर इलेक्शन कमिशननी पारदर्शक काम केलंच पाहिजे. माझं चुकलं जरूर माझ्यावर ॲक्शन घ्या, आणि सत्ताधाऱ्यांचं चुकलं तर त्यांच्यावरही ॲक्शन घेतली पाहिजे, तरच ही लोकशाही टिकेल ना.
अगदी खरं.
कुणाचीही सत्ता असू दे, काही गोष्टी आर सॅक्रोसँट.
अगदी. कारवाई ईडीची असो, सीबीआयची असो, व्हायला काहीच हरकत नाही. दोषींवर कारवाई झाली पाहिजे, भ्रष्टाचार मोडून काढला पाहिजे, मात्र तो सर्वपक्षीय असला पाहिजे, तो काही पक्षांपुरता मर्यादित नसावा, एवढीच अपेक्षा जी आहे ती विरोधकांकडून व्यक्त केली जाते.
मला गंमत वाटली, सर्वपक्षीय ॲक्शन झाली पाहिजे हे मी पहिल्यांदाच ऐकते.
या पूर्ण प्रक्रियेमध्ये ताई, ज्यावेळेला तुम्ही आता पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विचार आपण करतोय, तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती केलेली आहे आणि या युतीच्या निमित्तानं दोन भाऊ बहीण पुन्हा राजकीयदृष्ट्या एकत्र येऊन राजकारण करतायत. दादांना आता तुमचा काय सल्ला असेल?
एक तर ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, एक तर मी सल्ला माझ्या मुलांनाही फारसा देत नाही जे माझ्यापेक्षा लहान आहेत.
बर.
माझा स्वभाव फार सल्ला देण्यासारखा नाहीच आहे एकतर, आणि वयाच्या मोठ्या लोकांना सल्ला आपण द्यायचा नसतो, त्यांचा सल्ला घ्यायचा असतो. पण अर्थातच एका संघटनेत कसं असतं की नातं ही सगळी नाती ही उंबरठ्याच्या आत असते. उंबरठा ओलांडून तुम्ही पब्लिक लाईफमध्ये येता तेव्हा Supriya Sule आणि अजित पवार हे फक्त बहीण भाऊ नसतात. आमच्या आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून असतो आणि दोघांवर आमची म्हणजे त्या बारामती लोकसभा म्हणून मी आणि विधानसभा आणि राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून, त्याच्यामुळे ह्या जबाबदाऱ्या ह्या नात्याच्या पुढच्या आहेत, म्हणून त्या जबाबदाऱ्या. आणि त्याच्यामुळे आपण ह्याच्यातून कुठेतरी बाहेर पडू की आम्ही दोघं लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची सेवा आणि त्यांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे अकाउंटेबिलिटी ही आमच्या दोघांवर आहे. आणि काम करत असताना मूलभूत सुविधा म्हणजे माझी अपेक्षा आहे, मी सल्ला नाही देऊ शकत त्याला, मी अपेक्षा करू शकते, कारण का वयानी पदानी सगळ्यांनीच तो माझ्यापेक्षा मोठा आहे. तर मी एवढीच अपेक्षा करीन की पुण्याचा जो गोल्डन पिरियड होता, जेव्हा महाविकास आघाडी किंवा काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्या काळात अजित पवारांनी ज्या वेगाने पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठे बदल केले आणि डेटा ड्रिव्हन, म्हणजे तो माझा भाऊ आहे वगैरे म्हणून मी काही कौतुक करत नाही, आपण डेटा ड्रिव्हन बोलूया. त्या काळात त्यांनी जे काम केलं दोन्ही शहरांमध्ये, त्याच गतीने डेव्हलपमेंट ही आमचा महापौर दोन्हीकडे बसल्यावर पारदर्शकपणे झालीच पाहिजे.
तर पुण्यामध्ये म्हटलं की कोयता हाच सध्या सगळ्यांना आठवतो, म्हणजे पिंपरी चिंचवड, पुणं, आजूबाजूची सगळी गावं. तर हे राजकीय वातावरणामध्ये हे सगळे कोयता गँगसारखे प्रकार वाढीला लागत आहेत, गुंठामंत्री तयार झाले आहेत आणि त्यांना पूर्ण आश्रय येतो राजकारण्यांचा, अशा स्वरूपाचं चित्र आहे. आणि त्यातून उमेदवारी पण दिली गेली अनेक उमेदवारांच्या कुटुंबाला. तर तुम्ही प्रतिनिधित्व करता पुणे जिल्ह्याचं, कसं बघता याकडे?
मला हे अस्वस्थ करतं. याचं कारण की माझा जिल्हा आणि महाराष्ट्र, माझं राज्य आणि माझा जिल्हा हे अतिशय सुसंस्कृत आहे आणि अशा कृतींमध्ये आमची बदनामी होते, राज्याचीही होते. आणि काय झालं आहे, तुमचा मीडिया ना त्याच्यामुळे इतका तंत्रज्ञान, म्हणजे मीडिया म्हणजे तुम्ही नाही, तंत्रज्ञानात होणारे इतके बदल आहे की एखादी घटना महाराष्ट्रात झाली ती काश्मीर टू कन्याकुमारी सगळीकडे.
हो, लगेच कळते.
आता छोटीशी गोष्ट, एक तर एक काळ असा होता की अमेरिकेचा प्रेसिडेंट कोण आहे हेही कुणाला माहिती नाही. आता ट्रम्प साहेब 500% टॅरिफ लावणार हे माझ्या दूधवाल्यापर्यंत सगळ्यांना माहिती आहे. जो पेपर टाकणार आहे तोही म्हणतो, ताई 500 कसे का लावणार हो? म्हणजे तंत्रज्ञानातला बदल, मला आनंद आहे की त्याच्यामुळे माहिती सगळी सर्क्युलेट. त्यामुळे दिल्लीत पण सगळे म्हणतात, अरे महाराष्ट्र में क्या हुआ, ये कोण आहे कोयता गँग? म्हणलं अरे बापरे, आमची बदनामी का राज्याची होते. त्यामुळे ही गुन्हेगारी जी वाढली आणि ह्याच्याबद्दल मी अनेक वेळा महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे योगायोगाने होम मिनिस्टर जे त्यांना मी विनंती केली की तुम्ही एक स्पेशल सेशन बोलवा, कारण केंद्र मी या देशाची जी स्टँडिंग कमिटी आहे होमची, गृहमंत्रालयाची, त्याच्यावर मला काम करायची संधी मिळाली आणि त्याचा डेटा सांगतो. म्हणजे डबल इंजिनचं सरकार आहे, इथे पण त्यांचंच आहे, दिल्लीला आहे, त्याच्यामुळे मी टीका करत नाही, मी फॅक्च्युअल डेटा सांगते.
ते
या दोन्हीमध्ये जो डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम बदल आहे आणि माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर प्रचंड मला त्यांचा अभिमान आहे, कारण हीच शेतकऱ्यांची मुलं आहेत जी आज पोलीस यंत्रणेत आहे. म्हणजे कुठेही गेलं की पटकन एक म्हणतो, अरे ताई मी जालन्याचा आहे, मी नागपूरचा आहे, मी नंदुरबारचा आहे, मी बारामतीचा आहे, मी इंदापूरचा आहे.
बरोबर.
त्यामुळे ही सगळी सांगलीचा आहे आणि अर्ध्याहून जास्ती भरती आवर्जून ते आबाची आठवण काढतात की अरे RR पाटलांच्या काळात आमची भरती झाली वगैरे. त्यामुळे ही ऋणानुबंध, ही प्रेमाची नाती आहेत. तर ह्या पोलीस यंत्रणेला झालंय तरी काय? हेच ते पोलीस आहेत, आपलेच पोलीस आहेत, पण मग त्याच्या मागे ही कुठली अदृश्य शक्ती आहे जी ह्या सगळ्या क्राईमला आशीर्वाद हा शब्द जरा जास्त चुकीचा, अयोग्य राहील, कारण का तो माझ्या राज्याबद्दल मी बोलते, पण महाराष्ट्रात क्राईम वाढला जो कधीही नव्हता.
अगदी. मुळात खाकीचा खुळखुळा झालाय अशा स्वरूपाची चित्र जे आहे ते पुण्यामध्ये सातत्यानं पाहायला मिळतं. दररोज एखादी क्राईमची केस येते, मग त्यात परप्रांतीयांचाही विषय, कारण अनेक जण पुण्यामध्ये नोकरीच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं येतं आणि वातावरण हे गढूळ होत जातं. पण पोलिसांचं काम आहे नियंत्रण ठेवणं. ते थोडंसं पुन्हा कुटुंब राजकारण यांच्यावर येतो. <laughs> बारामतीत लोकसभा झाली, कुटुंब विरुद्ध कुटुंब असं चित्र दिसलं. विधानसभा झाली, कुटुंब विरुद्ध कुटुंब असं चित्र दिसलं. मुळात अनेकदा हो तिच्यातही झाली.
नंतर कारखाना झाला, नगरपालिका झाली.
आणि मग चर्चा अशी होते की पवार काय कुटुंबाच्या बाहेर राजकारण जाऊ देत नाही, बारामती काय आजची सोडत नाही. <laughs>
म्हणजे हा मी म्हणलं तसं की जशी माझी बोलायची ताकद आहे तशी ऐकायची ताकद माणसांनी ठेवली पाहिजे. ठीक आहे, लोकांची मतं असतात, ती ऐकायची असतात आपण.
पण पुणे जिल्ह्याला म्हणून भविष्यातला नेतृत्व कोण बघता तुम्ही?
ते बघा, ह्या देशात टॅलेंटची कमतरता नाही आहे, त्याच्यामुळे ह्या देशात कष्ट करणारे खूप टॅलेंटेड लोक आहेत. माझं नेहमी म्हणणं असतं, कुठल्याही पदावर जोपर्यंत त्या पदाचा, त्या जिल्ह्याचा आणि त्या राज्याचा मान सन्मान राहावा अशाच व्यक्तींनी त्याच्यावर बसावा.
मुळात मतदार म्हणून तुमची जबाबदारी आहे, पदाचा मानसन्मान राहील, लोकशाही टिकून राहील यासाठी म्हणून मतदान करा. ती हजाराची नोट मिळतीये, 500ची मिळतीये यासाठी मतदान करू नका. ती एक दिवसासाठी मिळेल, 5 वर्ष रडत बसाल. खड्डे पडलेत ना, त्या खड्ड्यामध्ये तुमच्याच घरातल्या कोणाचा तरी जीव जाईल आणि मग दोष द्याल, त्यावेळेला वेळ हाती नसेल. त्यामुळे मतदान करताना नीट विचार करा आणि मग मतदान करा. ताईंचा पण सल्ला आहे, माझा पण सल्ला आहे. ताई, खूप खूप धन्यवाद चर्चा केल्याबद्दल. <laughs> Thank you.